सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व माझे मित्रपरिवार, माझे वडीलधारी माणसं, विशेषतः माझ्या सर्व लाडक्या बहिणी, त्यांचे मी मनापासून आभार मानतो की आज दादाला भेटण्यासाठी, दादाला शुभेच्छा देण्यासाठी, दादाला आशीर्वाद देण्यासाठी आज तिथे आले आहेत. त्यासाठी मी तुमचे खरं पहिल्याप्रथम मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थाने आज आपण पाहत असाल, पूर्ण महाराष्ट्राचे आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला भगवा हा फडकत आहे. परंतु इलेक्शन आपलं जे आता महानगरपालिकेचं लागलेलं आहे, त्या येणाऱ्या पंधरा जानेवारीला आहे. परंतु आतापर्यंत जो मोठा प्रश्न आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो पडला आहे, तो सीट वाटाचा कार्यक्रम चालू आहे. खरं म्हणजे कोणत्याही क्षणी युती ही जरी डिक्लेअर झाली असेल तर सीटानिमित्त सर्व आपले उपरिष्ठ नेते हे चर्चा करत आहेत. कोणत्याही प्रकारची कोणालाही सीट हे अजूनपर्यंत डिक्लेअर केली नाहीये. परंतु आम्हाला आमचं जे नेतृत्व आहे, सर्वांचे लाडके भाऊ, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आणि माझे राजकीय जे गुरु आहेत, आताच ज्यांनी मला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिला, त्यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा ते अकरा वर्ष मी इथे शिवाजीनगरमध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये, ठाण्यामध्ये, तसेच नाट्यपक्षाच्या माध्यमातून जिथे ते शक्य आहे तिथे समाजकार्य करण्याचं काम जे आपल्या शिवसेनेचं खरं म्हणजे ब्रीदवाक्य आहे, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, त्या अनुषंगाने मी माझं कार्य चालू ठेवलेलं आहे. कोणतेही कार्य करत असताना हे निस्वार्थी आपण केलं पाहिजे असं धन्य गांधी साहेबांनी आपल्याला शिकवण दिली आणि ती शिकवण मी कायम लक्षात ठेवून माझं हे काम चालू ठेवलं आहे. बाकी आमची जनता तुम्ही पाहत असाल, आलेलं मला ते भरभरून ते दिलेलं प्रेम आहे, त्याच्या अनुषंगाने आपले जे वरिष्ठ नेते आहेत आणि आमचे महाराष्ट्राचे कार्य युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वजी सरनाईक साहेब हे देखील माझ्या कामावर अतिशय नेहमीच खुश असतात, मला नेहमीच योग्य ते मार्गदर्शन करत असतात. कोणता निर्णय कसा घ्यायचा हे खरं म्हणजे वरिष्ठांच्या हातामध्ये आहे आणि त्यांचा जो काही निर्णय असतो तो आम्हा सर्व कार्यकर्त्यांना तो मान्य करावा लागत असतो. त्यांनी जर आपल्याला संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्याचं काम हे आम्ही ते नेहमीच करू. पण एक गोष्ट तुम्हाला मी आवर्जून सांगतो, गेले पंचवीस वर्ष ह्या आजच्या एक टर्म मध्ये तिथे कधीच भगवा हा फडकला नव्हता. परंतु कार्यसम्राट आमदार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी खरं म्हणजे या आमच्या या प्रभाग पाच मध्ये त्या वैयक्तिक लक्ष दिल्यानंतर हे शिवसेनेच्या शाखेमध्ये भगवा जो फडकलाय त्याचा एक कार्यकर्ता म्हणून मी मला एक अभिमान वाटतो. आणि तो भगवा जसा डोलतोय तोच भगवा डोलण्यासाठी मी आणि आमचा पूर्ण परिवार नक्कीच प्रयत्नशील असू. आणि हा भगवा पूर्ण ठाण्यामध्ये जसा वर्षानुवर्ष डी के साहेबांच्या आशीर्वादाने फडकत आहे, तो फडकण्यासाठी एक कार्यकर्ता म्हणून, शिंदे साहेबांचा एक कार्यकर्ता, सरनाईक साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून ते माझ्याकडून जे प्रयत्न केले पाहिजे ते प्रामाणिकपणे ह्या इलेक्शनला प्रयत्न करून तो भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आणि भगवा हा शंभर टक्के ठाण्यामध्ये आमचा महापौर बसणार हा मला विश्वास आहे. त्यासाठी मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, कोणत्याही प्रकारचा राग रुसा न ठेवता आपण सर्वांनी मिळून काम करू आणि शिंदे साहेबांचं जे स्वप्न आहे भगवा हा ठाणे महानगरपालिकेमध्ये जो फडकायचा आहे तो फडकवण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो.
तर गेली अनेक वर्ष तुम्ही या प्रभागामध्ये काम करतायत. येणाऱ्या महापालिका इलेक्शन मध्ये संधी मिळाली तर कशा पद्धतीचं विजन असेल प्रभाग क्रमांक पाचचा?
आज जनसमुदाय मोठ्या प्रमाणे या ठिकाणी आलेला आहे.
आज मोठा जनसंवाद आपल्याला पाहायला भेटेल.
तुमच्या पाठीशी संदीप नटे आमचा हक्काचा माणूस म्हणून पाहिलं जातं.
बघा, हे ऍक्च्युली कोणतंही राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु आचारसंहिता चालू आहे, या सर्व गोष्टींचा मला भान आहे. तर आपण जे मला विचारताय, कोणतंही कार्य करत असताना सर्वसामान्य एक नगरसेवकला एक काही कामाचे डेफिनेशन सर्व दिलेले असतात, त्या पद्धतीने हे काम केले पाहिजे. परंतु माझी स्वतःची इच्छा आहे, माझं बालपण हे शिवाजीमध्ये गेलेलं आहे. आम्हाला एक जे मैदान जे आहे त्या मैदानासाठी माझे काही विजन आहे, ते नक्कीच आमच्या खेळाडूंसाठी मी मैदान नक्की इथेच उपलब्ध करून देणार आहे. रिडेव्हलपमेंटचा विषय आता शिवाजीनगरमध्ये खूप असा चर्चेचा विषय बनलेला आहे. तर मी सर्व माझ्या शिवाजीनगरांना एवढंच सांगू इच्छितो, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब आणि आपले माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब कोणत्याही गोरगरिबाला घरामध्ये कोणता त्रास होणार नाही, व्यक्तीला त्रास होणार नाही याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. त्यांच्या आशीर्वादाने आपलं घर जे आता तीस वर्ष पूर्ण होऊन गेलेत, त्याच्यानंतर जे काही रिडेव्हलपमेंटचा विषय येतोय त्या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या हक्काचं घर मिळण्यासाठी मी नक्कीच प्रामाणिक प्रयत्न करेन.
मंडळी, जय महाराष्ट्र. शिवसेना, शिवसेना. माननीय एकनाथजी शिंदे मागच्या पंचवार्षिकमध्ये मुख्यमंत्री होते आणि माझ्या अनुभवानुसार, वयानुसार सांगतो की महाराष्ट्रामध्ये त्या अडीच वर्षाचं शिंदे साहेबांनी सोनं केलं आहे आणि शिंदे साहेब अशा तरुणांना, होतकरू तरुणांना, स्थानिक तरुणाला संधी देणार आणि प्रताप सरनाईक साहेब सुद्धा संधी देणार हा माझा विश्वास आहे. आणि मी दादाला लहानपणापासून ओळखतो, पूर्णपणे लहान मुलापासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत, आया बहिणींपर्यंत चांगला स्वभाव आहे, चांगलं वागणं आहे, होतकरू आहे. आणि या एरियामध्ये सुरुवात त्यांनी अशी केली की नवरात्रापासून सुरुवात केली, अशी अनेक कामं केली की मी सांगू शकत नाही तुम्हाला. आता प्रत्येकाने स्थानिक रहिवाशांनी डोळ्याने बघितलेले आहे. हा दादा हा मुलगा लायक आहे आणि दादाला शंभर टक्के तिकीट मिळावं ही देवाजवळ विनंती करतो मी. आणि सगळ्यांच्या सगळेजण आशीर्वाद द्या की दादा कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आला पाहिजे. या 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 एरियामध्ये विकास होणार आणि तरुणाला संधी द्यावी एकनाथ साहेब शिंदे साहेबांनी, प्रताप सरनाईक साहेबांनी आणि सगळ्यांनी आपल्या आपण आशीर्वाद द्यावं हीच विनंती.
नमस्कार, माझं नाव अ, सरोज पोटफोडे आहे, उर्फ झाशीची राणी. अ, संदीप दादा नेहमीच अ, मदत करत असतात आणि स- संदीप दादांनी झाशीची राणी महिला संघटना या महिला संघटनांना गेल्या वर्षी पडदे वाटप अ, केलेले आहे.
नाव सोनाली राहुल बनसोडे. मी शिवाजीनगरमध्ये स्थायिक आहे. मला दादाने खूप मदत केली आहे. त्याचप्रमाणे मी घरकामच करायची, चूलमूल हे, पण दादाने साहेबांच्या बड्डेनिमित्त मला बायकांसाठी रिक्षा प्रशिक्षण चालू केले व त्यात लायसन बि बिल्ला सगळं मोफत देऊन आज मी जे काय आहे दादाच्या यो- योजनेमुळे किंवा त्यांच्या यो- जे संकल्पना होती बायकांसाठी काही गोष्टी करायची, त्यामुळे आज आम्ही मी माझं कुटुंब आणि घर छान प्रकारे सांभाळते. आणि मला दादांना नगरसेवक म्हणून या शिवाजीनगरमध्ये काय आपलं आवड आवडेल, खूप आवडेल, म्हणजे खूप छान दादा या शिवाजीनगरमध्ये छान छान काम करतील, अजून महिलांना पुढे आणतील.
नमस्कार, मी अनुराधा नागणे. म- आपल्या हक्काचा माणूस म्हणून आपले संदीप दादा यांनी आम्हाला महिलांना खूप सारी मदत केली आहे. त्यांनी आम्हाला जेंट्स आणि लेडीज यांना युनिफॉर्म वाटले आणि हाती सत्ता नसतानाही हाती सत्ता नसतानाही दादा खूप महिलांसाठी प्रयत्न करतात. आणि ह्या वर्षी आपले म- नगरसेवक म्हणून आपल्या दादांना निवडून द्या हे माझी अ, नम्र विनंती आहे. आणि म- वाटचालीसाठी पुढील वाटचालीसाठी दादांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा.
त्यांना विनंती आहे, जेवणाचं काउंटर चालू आहे तिकडे आपण सहकार्य करायचे विनंती.
कोण आला रे, कोण आला? संदीप दादा.
रामबागमधील आपले शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख संदीप दादाला
संदीप दादा.
माझं नाव आहे सुनीता सोनावणे, सिंधुदुर्गामध्ये मी राहते.
शुभाशीर्वाद देण्यासाठी तसेच कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आला, त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
संदीप नटे दादाबद्दल मी काय बोलणार? दादाने शिवाजीनगर शिवाजीनगरमध्ये ज्या प्रकारे उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि ज्येष्ठांचे नेहमीच आदर करतो संदीप दादा. मुलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करतो, त्यांना बक्षिसं देण्याचे काम करतो आणि संदीप दादाच्या पाठी आपण सर्व शिवाजीनगरवासियांनी राहिले आणि संदीप दादाला उत्कृष्ट बहुमताने विजयी प्राप्त करून देणे हे आपलं काम आहे. म्हणून आपण सर्वांनी संदीप दादाला साथ द्यायची.
मेरा नाम रेखा तिवारी है, मैं गणेश नगर में रहती हूँ। मैं दादा के लिए दो शब्द कहना चाहती हूँ।
सेवालाल समिती
हमारे दादा बहुत अच्छे कार्य, सामाजिक कार्य कर रहे हैं हमारे लिए।
शिवाजीनगर सेवालाल समिती अध्यक्ष रवी वर्धे आणि त्यांचे सहकारी वर्ग हे देखील शुभेच्छा देण्यासाठी आले.
मैं चाहती हूँ कि उनका चुनाव हो ताकि आगे भी वो अच्छे कार्य करते रहें और हम सबका साथ उनके साथ हमेशा रहे।
त्यांचं महिला रिक्षा चालक ज्यांना दादांनी वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे, अशा आमच्या महिला रिक्षा चालक भगिनी यांचं देखील आम्ही हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, माझं नाव पूजा परशुराम इंदोळे, मी येऊरवरनं आली आहे. तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर आम्ही दादासाठी येऊरवरनं पन्नास साठ महिला अगदी प्रेमाने दादाच्या एका निरोपावर आलेलो आहोत. दादांनी आम्हाला प्रत्येक वेळोवेळी सहकार्य केलं आहे. प्रोग्राम असतील दादाचे, अगदी आवडीने नियम नियम आम्ही येतो दादासाठी आणि आजसुद्धा आम्ही दादासाठी इथे आलेलो आहोत. दादाला तिकीट मिळून दादा भरघोस मताने निवडून यावं ही आमची सगळ्यांची सदिच्छा दादाच्या मागे आहे. आणि नक्कीच सोळा तारखेला आपण दादाच्या विजय जल्लोषात सुद्धा याच्या डबल संख्येने सहभागी होऊ आणि खूप धमाल करू. दादा, तुला पुढच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. येऊरवासियांना.
नमस्कार, मी रंजना पाटील, शिवाजीनगरमध्येच राहते. आज आज दहा वर्ष झाले मी दादांना ओळखते.
दादांनी खूप अशी अनेक कामं केलेली आहेत, सगळ्यांना मदत केलेली आहे, गरजूंना. येऊरला पण त्यांनी लॉकडाऊनमध्ये कपडे वाटले, अन्न वाटलं, अन्नदान केलं, भांडे वाटले. त्यावेळी आम्ही आमच्या ज्येष्ठ नागरिकच्या पाच सहा जणी त्यांच्याबरोबर गेलेलो होतो. आणि दादा इतके मायाळू प्रेमळ आहे, तर आम्हाला आमचा हक्काचा नेता पाहिजे. काही झालं तरी आमच्या ह्या शिवाजीनगर एरियामध्ये आमचा हक्काचा नेता संदीप दादाच पाहिजे. तो माझ्या मुलासारखा आहे, तरी पण आम्हाला आमचा हक्काचा नेता संदीप दादाच पाहिजे.
माझं नाव साधना मधुकर टाकणे. मी राहते गावणबाग कोकणीपाडा. मी संदीप दादाला भर खूप दिवसापासून ओळखते. इथे शिवाजीनगरमध्ये आम्ही येतो जातो वगैरे, त्यांचा संवाद चांगला आम्हाला साधलं जातलं. आम्हाला चांगले म्हणजे ते संस म्हणजे वारंवार आम्हाला भेटून वगैरे चांगले ते बोलतात वगैरे. चैत्र नवसाव याच्यामध्ये उत्सवामध्ये पण आम्हाला त्यांनी चांगलं हे केलं, सहकार्य केलं आहे. आम्ही पण त्यांना हे केलेलं आहे. खूप त्यांचा आधार आहे आम्हाला.
आणि संदीपदादा हे मी त्यांना चांगले ओळखते. ते चैत्र नवरात्रही चांगला, नवरात्र उत्सव पण चांगला करतात चैत्र नवरात्र.
मेरा नाम रीना रीना कनौजिया नाम है. फिर मैं शिवाजी नगर में रहती हूँ. मैं तीस साल से रहती हूँ. और संदीप नटे जीत जाएंगे तो अच्छा काम करेंगे, हम लोग को घर मिलेगा.
नटे
जय महाराष्ट्र. मेरा नाम रिंकी है. मैं गणेश नगर और टे, गणेश नगर टेकरी से हूँ और हम लोग बहुत दिनों से संदीप सा, संदीप नटे साहब को जानती हूँ और उनका कामकाज सब अच्छा रहा है. और हम लोग विनती करते हैं कि सब जन हमारे टेकरी वाले मिलके उनको ही वोट करें.